भिवंडीतील मानकोली अंजुरफाटा चिंचोटी रस्त्याची दुरावस्था, खड्ड्यामुळे ट्रक झाला पलटी. भिवंडी शहरालागत असलेल्या मानकोली अंजुरफाटा चिंचोटी रस्त्याची सध्या प्रचंड दुरावस्था झाली आहे. या रस्त्यावर प्रचंड खड्डे पडले, खड्ड्यांची चाळण झाली असून प्रवाशांसह नागरिकांना आपला जीव मुठीत घेऊन या मार्गावरून प्रवास करावा लागतोय. वारंवार निवेदने व आंदोलने करूनही या महामार्गावर शासकीय यंत्रणा तसेच सार्वजनिक बांधकाम विभाग व टोल कंपनी दुर्लक्ष करत असून मानकोली अंजुरफाटा चिंचोटी या महामार्गावरून अहमदाबाद, मुंबई येथून अवजड वाहनांची मोठ्या प्रमाणात वाहतूक होत असते. दुपारच्या सुमारास वाहन चालकाला खड्ड्याचा अंदाज न आल्यानं जी जे जे पाच ए वाय सहासष्ट साठ हा ट्रक पलटी झालाय. त्यावेळी या महामार्गावर काही काळ वाहतूक कोंडी झाली होती. आपल्या परिसरातील बातम्या आता आपल्या मोबाईलवर पाहण्यासाठी आमचं चॅनल सबस्क्राईब करा.